नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, NTAकडनं काल 16 जानेवारी रोजी एक महत्त्वाची नोटीस जी आहे ती रिलीज केलेली आहे. नेमकी नोटीस कशाच्या संदर्भामध्ये आहे याबाबतीत आपल्याला बरेचसे व्हिडिओ पाहायला मिळाले असतील, तरीही परत एकदा अगदी सोप्या भाषेमध्ये 2025ची जी नीट परीक्षा होणार आहे त्या संदर्भामध्ये काही महत्त्वाच्या सूचना NTAकडनं जाहीर झालेल्या आहेत. त्याबद्दल हा व्हिडिओ आपण तुमचे शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तत्पूर्वी एक नम्र आवाहन, पहिल्यांदा जर आपण यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रासह देशभरातील मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंगच्या ज्या प्रवेश प्रक्रिया होतात त्याची अगदी इत्थंभूत माहिती आपल्याला या व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता काल 16 जानेवारी रोजी एक NTAकडनं नोटीस पब्लिश झाली. या नोटीसमध्ये एक महत्त्वाचा विषय जो सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे यावर्षी होणारी परीक्षासुद्धा मागच्या वर्षी झाली त्याप्रमाणेच होणार आहे. म्हणजे काय, तर ऑफलाईन परीक्षा होणार आहे, पेपर आणि पेनच्या फॉर्ममध्ये ही परीक्षा होणार आहे. यासाठी कुठली ऑनलाईन परीक्षा वगैरे जे मागच्या वर्षी परीक्षेमध्ये जे वातावरण झालं होतं की कुठे पेपर लीक झाले, कुठं पेपर उशिरा पोहोचला, कुठे पेपर देत असताना वेगळ्याच कोडचा पेपर मिळाला जो की योग्य मिळायला पाहिजे होता, यामुळं मागच्या वर्षीच्या परीक्षेभोवती एक संशयाचं वातावरण तयार झालं. त्यात भर म्हणजे खूप हायर साईडला मुलांचे रिझल्ट्स आले, खूप मुलांना मार्क्स देण्यात आले, काही मुलांना बोनस मार्क्स देण्यात आले. त्यामुळं खूप अशी पॅनिक सिच्युएशन, टेन्शनची सिच्युएशन क्रिएट झाली होती. अर्थात त्यानंतर सुप्रीम कोर्टात मॅटर गेलं, त्याचा निकाल आला, प्रवेश प्रक्रिया पण पार पडली. परंतु आता यावर्षी परीक्षेत फार मोठे बदल होतील. पहिले प्री एक्झाम होईल, मग मेन एक्झाम होईल किंवा ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा कंडक्ट केली जाईल, अशा पद्धतीच्या शंका बऱ्याचदा विद्यार्थी व पालकांमध्ये होत्या. परंतु NTAने याचं उत्तर काल दिलेलं आहे. 2025मध्ये होणारी नीट परीक्षा ही पेन आणि पेपरच्या फॉर्ममध्येच होणार आहे आणि या परीक्षेच्या माध्यमातून मेडिकलमधले जेवढे काही कोर्सेस आहेत, मग त्यामध्ये MBBS असेल, BDS असेल, BMS असेल, BHMS, BUMS या सगळ्या कोर्सेसची प्रक्रियेसाठी नीट ही एकमेव परीक्षा लागू असेल आणि या परीक्षेच्या माध्यमातून तुमचा जो काय परफॉर्मन्स असेल त्याच आधारावर ही जे आहे तर ॲडमिशन प्रक्रिया पुढे राबवली जाईल. तुर्तास नीटचे फॉर्म अजून आलेले नाही आहेत, म्हणजे रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झालेली नाही आहे. परंतु NTAकडनं काही गोष्टींची काळजी यावर्षी घेतली जाते. त्यामध्ये प्रामुख्यानं पहिली सूचना त्यांनी आधार कार्ड ऑथेंटिकेशनच्या संदर्भाने दिली आहे, अपार IDच्या संदर्भाने दिली आहे. त्याबद्दलसुद्धा आपण ऑलरेडी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, तो तुम्ही नक्की जाऊन बघा.
त्यामध्ये असं सांगण्यात आलं आहे की तुम्ही तुमचा आधार हे तुमचं अपडेट असावं, त्याला मोबाईल नंबर लिंक असावा, तुमचा फोटोसुद्धा त्यामध्ये अपडेट असावा, जेणेकरून जेव्हा अटेंडन्सला तुम्ही जाणार सेंटरवर किंवा जेव्हा तुम्ही एक्झाम हॉलवर एंट्री करणार किंवा पुढच्या सगळ्या प्रक्रियेसाठी थोडंसं सोपी व्हावी प्रक्रिया म्हणून आधारचा फार मोठा उपयोग या परीक्षेत होईल असं आपल्याला ओव्हरऑल सूचनांवरून लक्षात येतं. तुर्तास परीक्षा जी ती पेन आणि पेपरच्या फॉर्ममध्ये होईल. तुम्हाला तुमच्या नेटिव्हला, तुम्ही ज्या लोकेशनला राहतात त्या लोकेशनला किंवा तिथून नियरेस्ट लोकेशनला परीक्षा सेंटर हवं असेल तर तुम्हाला लवकरच जेव्हा परीक्षाचे अर्ज सुरू होतील ते लवकरात लवकर तुम्ही भरा. अर्थात बऱ्याचदा काय असतं की प्रत्येक सिटीची एक कॅपॅसिटी आहे मुलांची, बऱ्याचदा NTA त्याची पूर्ण काळजी घेतं. साधारण ज्या सेंटरला किती मुलांची ऑक्युपन्सी आहे, फॉर एक्झाम्पल आता छत्रपती संभाजीनगरमध्ये 10,000 मुलं परीक्षेला अर्ज करू शकतात किंवा बसू शकतात एक्झामला, तर त्यानंतर होणारे अर्ज हे कदाचित दुसऱ्या शहरामध्ये त्यांना डायव्हर्ट केलं जाऊ शकतं आणि परीक्षेच्या आदल्या दिवशी किंवा परीक्षेच्या दिवशी तुमच्यावर प्रवासाची वेळ येऊ शकते. हे सगळं टाळण्यासाठी जेव्हा पण अर्ज प्रक्रिया सुरू होईल आपण लवकरात लवकर अर्ज प्रक्रियेला त्या ठिकाणी सुरुवात करावी. दुसरं, बरेचसे विद्यार्थी जे 12th appear आहे त्यांचे डॉक्युमेंट्स अजूनही रेडी नाही आहेत, तर अशा सर्व सर्व विद्यार्थ्यांना एक ॲडिशनल सूचना, आपले डॉक्युमेंट्स रेडी करा. आता CETचे फॉर्म ऑलरेडी सुरू झाले आहेत, CETचे अर्ज करायचे आहेत, परंतु अजूनही कित्येक मुलांनी कास्ट सर्टिफिकेट काढलेलं नाही आहे. कास्ट काढलं नाही म्हणजे पुढचे सगळे डॉक्युमेंट्स त्यांचे बाकी आहेत, जसं की व्हॅलिडिटी असेल, नॉन क्रिमिनल असेल, एज, नॅशनॅलिटी, डोमिसाईल सर्टिफिकेट असेल. हे सगळ्या डॉक्युमेंट्सकडे तुम्ही थोडंसं लक्ष द्या, जेणेकरून जेव्हा पुढच्या पुढच्या टप्प्यामध्ये तुम्हाला या प्रवेश प्रक्रियेत जायचं आहे तेव्हा तुमची फारशी अडचण होणार नाही. विशेषतः महाराष्ट्राची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झाली आहे, अजूनही आपण महाराष्ट्राच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेतला नसेल तर त्यामध्ये तुम्ही प्रोसेसमध्ये जा, रजिस्ट्रेशन प्रक्रियेला प्रयत्न करा. रजिस्ट्रेशन करत असताना होऊ शकतं तुमच्या लक्षात येईल की हे पेपर आपल्याकडे उपलब्ध नाही आहेत, ते पेपर काढायला सुद्धा अजूनही तुमच्याकडे वेळ आहे, म्हणून तुम्ही या सगळ्या गोष्टीला प्राधान्यानं जा, ही प्रक्रिया पूर्ण करून घेण्यासाठी तुम्ही आवर्जून प्रयत्न करा. तुर्तास नीटच्या संदर्भाने आपली परीक्षा ही पेन आणि पेपरच्या फॉर्ममध्ये होती आहे. अजून काही गोष्टीच्या बाबतीत डाऊट आहे, जे की यावर्षी ॲडिशनल जे सेक्शन बी होतं त्यामध्ये 15 क्वेश्चन्स होते, सेक्शन एमध्ये 35 क्वेश्चन होते, सब्जेक्टनुसार 200 क्वेश्चन्स होते. त्या बाबतीत क्लॅरिटी भविष्यात येईल. 3 तास 20 मिनिटाचा वेळ मागच्या वर्षी दिला होता, तोच वेळ कंटिन्यू राहील का या बाबतीत जेव्हा ब्राउचर येईल तेव्हा डिटेलमध्ये बोलता येईल. तुर्तास नीट 2025ची परीक्षा ही पेन आणि पेपरच्या फॉर्ममध्ये होईल, म्हणजे पूर्वीप्रमाणे जशी होती त्याचप्रमाणे होईल, अशा पद्धतीची सूचना NTAनं काल जाहीर केलेली आहे. आपल्याला ऑफिशियल पोर्टलवर ही सूचनासुद्धा जाऊन पाहता येईल. एक महत्त्वाची अपडेट आपल्याला Aspire Educare Instituteच्या माध्यमातून या ठिकाणी दिली. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास हा व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. ज्याही विद्यार्थ्यांना अगदी फॉर्म भरण्यापासून ॲडमिशन प्रक्रियेपर्यंत Aspire Educare Instituteमध्ये काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल, तर रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. आपण ऑफिसला व्हिजिट करू शकता. ऑफिसचा ॲड्रेस, कॉन्टॅक्ट डिटेल्स या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्यासाठी मी या ठिकाणी देत आहे. धन्यवाद. Thank you.